तर बघा आता सकाळी सकाळी चालल्या मम्मीची मस्त अशी देवपूजा इथं. मम्मी झाली की नाही देवपूजा?
चाललंय करायला लागले.
आणि इथं पहिला आपला जो मंगल कलश होता ना तो नारळ असा कोंब फुटून आलाय त्याला आणि एवढा असा उंच झालाय. तर तो काल काढून ठेवला, श्रावण चालू होता तेव्हाच काढलाय बरं का. आणि ते दुस त्या जागी दुसरा आता न क कलश स्थापन केलेला आहे मम्मीनं कालच. तर आता हा लावायचा आहे नारळ. कुंडीत लावणार आहे का जमिनीत मम्मी? आता
कुंडीत लावायचं.
आता कुंडीतच लावणार आहे आणि परत अजून थोडा मोठं झालं की मग जमिनीत लावायचं. तर बघा मंदिरात अशी फुलं घातलेली आहेत, एवढी अशी फुलं घावलेत आज, जास्त काही घावतच नाहीत पावसामुळं, जेवढी घावलेत तेवढी घातलेत. तर बघा हा आपला आता असा मंगल कलश एवढा असा उंच झाला आहे. आता तो कधी फुटणार, त्याला कधी कम फुटणार काय माहिती. तर आज आहे रविवार, रविवार तर रविवारची मस्त अशी देवपूजा चालू आहे. आणि आज ऊन पडलंय बाहेर, पाऊस दोन तीन दिवस झालं काही पाऊस आलाच नाही, ऊन पडायला लागलंय चांगलं कडक असं.
पहिल्यांदाच आम्ही असं लावा लागलोय बरं का हे मंगल कलश कुंडीमध्ये.
ह्याच्या आधी कधीच आला नव्हता ना उगून, ठेवलंच नव्हतं, दुसऱ्याला देत होता.
नाही दुसऱ्याला देत होता.
आणि आपला मंगल कलश दुसऱ्यांना द्यायचं नसतंय वाटतं, म्हणून आता यावेळी नाही देणार कुणाला. तर बघा आरती लावल्यानंतर किती छान दिसायला लागलाय मंदिर. तर तुमची झाली की नाही देवपूजा? तुमच्याकडे पाऊस आहे का उघडला काय सांगा कमेंट करून. आणि आज आहे मम्मीचा उपवास, उपवास आहे ना मम्मी रविवारचा. शाबू पाण्यात टाकले भिजायला, तर थोड्या वेळाने
आता पहिला नारळ कुंडीत लावून घेऊ, नंतर खिचडी बनवू आपण. असा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
हां तर आता नारळ पण लावायचा आहे बघा कुंडीत.
बाहेर पण चल तुळशीला आहे. खाऊचं पान बघ किती पान आले.
तर बघा एक खाऊचा वेल लावलेला आहे आणि त्याला अशी छोटी छोटी पानं आलेली आहेत.
इथं सुपारी लावली, इथं सुपारी आहे.
आणि ही सुपारी इथं बघा कोंब आहे हा.
अगं पाणी यायला लागलं याला इथं.
हम्म.
ऊन पडलं.
तर बघा इथं अशी झालेली आहे मस्त अशी देवपूजा.
तर बघा आता या बादलीत अशी माती भरून घेतलेली आहे आणि यात कडुलिंबाचा पाला बिला पण टाकला. कडुलिंबाचा पाला कशाला टाकलायस मम्मी?
म्हणजे रोग वगैरे किडा बिडा मरायला, माझं किडा बिडा मरायसाठी
आणि असं आहे आपला कलश. किती मस्त दिसायला लागलाय बघा.
नारळ लावला किती छान दिसायला हा,
हम्म छान दिसायला.
वातावरण पण हे झालं. म्हणजे कसं असतंय आपला कलश लावलेला म्हणजे लगेच वातावरण कसं फ्रेश झालं बघू शकता. आता बघूया आपला हा मंगल कलश कसा उंच होतोय आणि कसा छान प्रकारे येतोय.
लावून झाला, देवपूजा लावून झाली. आता मम्मी इथं बनवायला लागल्या खिचडी. झाली की नाही मम्मी बनवून?
झाले, आता खायचं चालू करायचं आहे. अमृतासाठी बनवले मटकीची भाजी, बघू शकता मटकीची भाजी, भेंडी, पुन्हा रात्री मसाला भात बनवला होता, मसाला भात पण आहे.
तर आता बाहेर बाहेर पाऊस आला बघा. आता काय करायचं
तो सोडून बाहेर आता पाऊस चालू झालाय.
बघा. इथं अशी मस्तपैकी खिचडी बनवून तयार झालेली आहे. तर या सगळेजण खायला खिचडी. आणि इथं तळलेले चिप्स मस्त असे. आणि इथं आहे मम्मी.
या सगळेजण खिचडी खायला, भगर खायला मस्त अशी. आणि काल पेरू आणला एवढा मोठा, तर ते असा
एवढा मोठा, एवढा पण मोठा,
दारात जे पेरू झाड असतं ना त्याला कशी चव वेगळी असते, पण याला चव वेगळीच आहे. बघू शकता एवढा मोठा होता, त्यातला अर्धा चिरलाय.
एवढी काय खास नाही टेस्ट, पेरूसारखं लागतच नाही ते, काय वेगळंच लागतंय.
टेस्ट नाही नाही नाही.
तर आता इथं घ्यायला लागले खिचडी खायला. तर या सगळेजण तुम्ही पण खिचडी खायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर परत भेटूया असे एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय.